मागच्या जवळजवळ एक वर्ष किंवा 7-8 महिने असतील तेव्हापासून मला बरेच जण विचारत होते की ताई, तुम्ही कॅमेऱ्यासमोर येऊन व्हिडिओज का नाही बनवत, कॅमेऱ्यासमोर व्हिडिओज येऊन का नाही बनवत, तुम्ही या कॅमेऱ्यासमोर या, तुम्हाला बघायचं आहे व्हिडिओजमध्ये वगैरे. आणि बऱ्याच वेळेला याचं मी उत्तरही दिलं की सध्या मला जमत नाही आहे, वेळेचं मॅनेजमेंट होत नाही आहे, माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे, माझ्याकडे येणार जाणार भरपूर आहे वगैरे वगैरे वगैरे. तर माझ्या आईवडिलांना, आम्ही दोघी बहिणीच आहोत, भाऊ नाही आहे, मी मोठी आहे आणि माझी बहीण लहान होती आणि मागच्या वर्षी तिचं लग्न झालेलं आहे. तिचं लग्न झालं आणि ती बाहेर देशामध्ये गेली, ती जर्मनीला आहे. हां, लग्न झाल्यानंतर ती जर इथे पुण्यात किंवा भारतात कुठे असती तर येणं जाणं वगैरे, तिने पण आईवडिलांकडे लक्ष देणं, ह्या गोष्टी झाल्या असत्या. पण ती डायरेक्ट बाहेर देशात गेली, त्यामुळे आईवडिलांची 100% जबाबदारी जी आहे ती माझ्यावर आली. मग त्यांचं दुखणं भाणं असेल, त्यांना बघणं असेल, त्यांना गावाकडे भेटायला जाणं असेल, त्यांना माझ्याकडे घेऊन येणं असेल, ज्या काही त्यांची बँकेचे कामं असतील, इतर ज्या काही सगळ्या गोष्टी असतील त्या पूर्णपणे करण्याची जबाबदारी माझ्यावर पडली. दुसरी गोष्ट म्हणजे की आमच्याकडे काय आहे ना, बरेचसे सणवार एकत्र आहेत, त्याच्यामुळे बऱ्याचशा सणांना गावाला वगैरे जाणं माझ्या सासरी, ह्या गोष्टी माझ्यावर आल्या. आई वडील माझ्याकडे आले, ते गेले की सासू सासरे येणं किंवा सासरची मंडळी येणं किंवा दुसरे इतर पाहुणे येणं किंवा ते नसले की आई वडील येणं, सासू सासरे येणं, ह्या गोष्टी म्हणजे अगदी वर्षभर येणार जाणार. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये म्हणायची सुद्धा बघा की माझ्याकडे येणार जाणार खूप आहे, मग ते अगदी वर्षभर माझ्याकडे येणार जाणार. आणि मी म्हणजे अशी आहे ना की मला माझ्या आईवडिलांचं सुख, माझ्या सासरी सगळं व्यवस्थित, माझ्या बहिणीचं सगळं चांगलं, ह्या गोष्टी व्यवस्थित असतील ना तर मी खूप खुश आहे, मी खूप आनंदित आहे. म्हणजे माझ्यासाठी असं नाही आहे की मला एखादी गोष्ट भेटली म्हणजे मी खुश होणार, मला वाटलं मी इथे गेले म्हणजे मी तिथे खुश राहणार, असं नाही. भले माझ्याकडे आज माझ्या अकाउंटमध्ये करोड रुपये असतील आणि समजा माझी बहीण दुःखी आहे, माझे आईवडील दुःखी आहेत, माझ्या सासरी काही प्रॉब्लेम आहे, माझ्या मुलीला काही झालं, मिस्टरांना काही झालं, तर त्या एवढ्या 1 करोडचं ना 1% सुद्धा सुख मला नसतं. म्हणजे माझा स्वभाव कसा आहे ना, माझा आनंद कशात आहे, माझी माणसं ज्यांना मी आपलं मानते ती सुखी असली ना की मी सुखी आहे, ती सुखी असली ना की माझं जग सुखी आहे. म्हणजे माझं एक असं हे आहे. त्याच्यामुळे बहिणीचं लग्न झाल्यानंतर सगळ्यात मोठी जिम्मेदारी होती की मला आईवडिलांना सांभाळायचं. त्याच्यामुळे मागच्या एक वर्षात तुम्ही बघितलं असेल की मी कॅमेऱ्यासमोर आली नाही, माझे व्हिडिओज व्यवस्थित नाही, कधी कधी आले तर एक एक दोन दोन तीन तीन व्हिडिओ यायचे आणि कधी कधी यायचेच नाही. म्हणजे मी थोडंसं लक्ष जे आहे ते आपल्या पूर्ण कुटुंबाकडे दिलं आणि त्याच्यातून वेळ मिळाला तर मी व्हिडिओज बनवायची आणि ते अपलोड करायची. माझ्या वडिलांसंदर्भात म्हणा किंवा फॅमिली संदर्भात पर्सनल गोष्टी ज्या आपल्या असतात, ज्या प्रायव्हेट असतात, त्याचं भांडवल करून पैसा कमवणे हे मला तरी पटत नाही. त्याच्यामुळे हा पहिला आणि शेवटचा व्हिडिओ असेल, कारण बऱ्याच जणांच्या मला कॉमेंट आल्या होत्या, ताई व्हिडिओज का येत नाहीत, का येत नाही आहेत. तसं तर मी कम्युनिटीला पण टाकलं होतं, पण तरीसुद्धा बऱ्याचशा कमेंट येत होत्या, कारण प्रत्येकजण कम्युनिटी बघेलच असं नाही. आणि मग कसं बऱ्याच जणांनी ज्यांनी बघितलं वगैरे त्यांनासुद्धा असं की कसं काय अचानक असं झालं, त्याच्यामुळे मी हे तुमच्यासोबत हे करत आहे. आणि याच्यातून काही गोष्टी काय काळजी घ्यायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय झालं की 12 तारखेच्या रात्री, 12 जानेवारीला मध्यरात्री जवळजवळ 1-1:30च्या दरम्यान माझे मिस्टर जे आहेत ना ते गावाला गेलेले होते आणि घरी फक्त मी आणि माझी मुलगी होतो. आणि मी मागच्याच आठवड्यात म्हणजे 12 तारखेला बघा, मला वाटतं रविवार होता आणि मागच्या म्हणजे 12 तारखेच्या अगोदरचा जो शुक्रवार, शनिवार, रविवार असेल ना, तर शुक्रवारी माझ्या मुलीची शाळा झाल्यानंतर मी गावाला गेले, तिथे आईवडिलांना भेटले आणि सोमवारी म्हणजे 12 तारखेच्या अगोदरचा जो सोमवार होता त्या सोमवारी मी माझ्या वडिलांना दवाखान्यात वगैरे सगळं गावाला करून मी पुण्याला वापस आले. आणि तसं तर मी त्यांना आणायलाच गेली होती की चला, काही त्यांना खोकला सर्दी झाला होता म्हणून की चला इकडे घेऊन यावं, इकडे त्यांना व्यवस्थित ठणठणीत बरं करावं आणि नंतर तुम्ही ठीक झाल्यानंतर पाठवून देते. पण ते म्हणाले की नाही, कारण ते म्हणजे मी 12 तारखेच्या अगोदरच्या सोमवारी गावावरून परळीवरून आले आणि त्याच्या अगोदरच्या 15 दिवस आधी ते पुण्यालाच आलेले होते, कारण माझ्या मामाच्या मुलाचा साखरपुडा होता आणि त्याच्या अगोदर पण ते पुण्यालाच होते. माझे मामा मामी अमेरिकेला त्यांच्या मुलाकडे गेले होते, मग आजी आजोबा माझ्याकडे होते, तेव्हासुद्धा माझे आई बाबा महिनाभर इथेच होते. मग ते म्हणे की सारखं सारखं येणं जाणं झालं, आता काही मला यायचं नाही आणि सर्दी तर झाली आहे, ठीक होते, तू जा म्हणून. मग आम्ही सोमवारी आलो आणि पुढच्या रविवारी म्हणजे 12 तारखेच्या मध्यरात्री 12च्या नंतर म्हणजे 1:30 वाजता समजा तुम्ही भोगीच्या दिवशीच म्हणजे सोमवारीच मला मध्यरात्री 1 वाजता फोन आला, म्हणजे माझ्या काकांचा वगैरे तिकडून, की डायरेक्टच की तुझे बाबा गेलेत आणि ये म्हणून. आणि नेमकं कसं माझे मिस्टर नाही म्हणून लवकर झोप वगैरे येत नाही. मग माझी मुलगी मी आम्ही असं 12 सव्वा 12ला असं झोपलो होतं, म्हणजे अशी थोडीशी झोपच लागली होती की फोन आला. मग फोन आल्यानंतर तर अगोदर काहीच कळालं नाही की म्हणजे हे काय आहे अचानक असं, मी तर आत्ता सोमवारी आले आणि असं हे. आणि मग मी काय केलं की पुण्यात माझा मामा पण असतो, माझ्या घराजवळच आहे, तर मी मामाला फोन केला, तर मामींनी उचलला आणि मी म्हटलं की मामाला द्या, त्यांनी दिले. तर मामाला अगोदर काहीच लक्षात आलं नाही की अरे ही काय, ही का रडत आहे, असं का म्हणत आहे. मग अर्ध्या तासाने मामाच्या गोष्ट लक्षात आली, मग परत त्याने मला कॉल केला. मग माझ्या बहिणीचं जे सासर आहे ते पण पुण्यातच आहे, मग त्यांना सांगितलं. माझ्या मिस्टरांना तर तिकडून फोन गेला होता. मग आम्ही 13 तारखेला म्हणजे रविवारी रात्री म्हणजे भोगीच्या दिवशी मध्यरात्री आम्ही समजा 1:30 वाजता मला फोन आला तर आम्ही एक 2:30-3 वाजता पुण्यातून निघालो. दुसऱ्या दिवशी मग परळी वैजनाथ माझं माहेर आहे तिथे गेलो. तर सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्यासाठीच ठेवलेलं होतं. आणि मग दुसरा प्रश्न होता की माझी बहीण असते जर्मनीला, मग तिला कसं सांगायचं, काय सांगायचं, हा खूप मोठा प्रश्न. आणि इथून निघताना मला एक की वडिलांना असं झालं तर आईला काही होऊ नये, ते एक टेन्शन, म्हणजे एवढं हे झालं ना. आणि माझ्या मुलीला न्यावं तर तिला तर म्हणजे ती माझ्या बाबांना बाबाच म्हणायची, मग बाबांना असं बघून ते गेलेलं वगैरे आमच्याकडे ना असं मांडी घालून वगैरे झोपवतात, मग तो कापूस नाकात कानात, मग ती घाबरेल, मग काय करायचं. मग परत मामींना म्हटलं की सावीला तुमच्याकडे ठेवते, तुम्ही इथे थांबा, कारण माझे आजी आजोबा जे आहेत, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की माझे आजोबा जे आहेत ते 88 वर्षाचे आहेत, आजी माझी 85 वर्षाची जवळपास. मग त्यांनाही मामाला सांगता येत नव्हतं, तरी पण मग त्यांनी त्या दिवशी रात्री माझा फोन गेल्यानंतर माझ्या आजीला सांगितलं की असं असं मी परळीला चाललो. तर ती म्हणे कसं काय, तर म्हणे काही नाही, असं भाऊजीला ॲडमिट केलेलं आहे, तब्येत थोडीशी बरी नाही. मग तिला तेच वाटलं की मागच्या सोमवारीच प्रांजली आली, त्यावेळेस तर तिनं सांगितलं सुद्धा नाही आपल्याला की मी चालले आले, मग तेव्हा जर खरं दुखत असतं तर प्रांजलीने सांगितलं असतं. मग ती म्हणे कुठेतरी म्हणजे माझ्या माझ्या पोटात असं काहीतरी आलं की नाही, हे छोट्या गोष्टीला तर जाण्यासारखं नाही, म्हणून ती म्हणाली की मला तुझ्यासोबत यायचं आहे मामाला. मग माझ्या मामाने तिला घेतलं. मग परत त्यानं परत दुसरी ड्रायव्हरला त्याच्या बोलवलं, दुसरी गाडी, त्या गाडीमध्ये मग मामी आल्या, माझ्या मुलीला सावीला घेऊन त्यांच्या घरी गेल्या. आम्ही सगळे परळीला गेलो. आणि मग जाता जाता सकाळी आम्ही 11 वाजता परळीला पोचलो. तर मग 8:30, 9, 9:30ला प्रश्न आला की आता प्रणालीला कसं सांगायचं, कारण आम्ही गेले की सगळे विधी म्हणजे पूर्ण पुढचं सगळं होणार होतं, मग सांगावं तर लागणार कसं करायचं. मग माझ्या बहिणीला तिच्या मिस्टरांना फोन केला की असं असं बाबांची तब्येत बिघडली. मामा म्हणला तूच सांग, कारण मी म्हणल्यावर म्हणला मग तिला वाटेल की मामा कसं काय हिच्यासोबत, म्हणजे काहीतरी झालंय म्हणून ही तू बोललीस तर म्हणला तिला कसं वाटेल की हा चला दिदीच बोलते, मग दिदी आली असेल असं हे म्हणून. तर मग मी बोलले की असं असं बाबांची तब्येत बिघडलेली, बाबा ऑक्सिजनवर आहेत, म्हणजे तिच्या नवऱ्याला विवेकला सांगितलं आणि तुम्ही या म्हटलं. की तो म्हणे मग यायची गरज आहे का, खूप सिरियस आहे का? तर म्हटलं हो, तुम्ही जे काही तुम्हाला तिकीट्स वगैरे मिळतील, इमर्जन्सी लीव्ह वगैरे, त्याच्यामध्ये तुम्ही या. गेलोत आम्ही. मग त्याच्या पुढे थोडंसं गेल्यानंतर असं डोक्यामध्ये विचार आला मामाच्या आणि माझ्या की तिला जर सांगितलं नाही तर आयुष्यभराचं खापर. ती जर उद्या म्हणली की माझ्या वडिलाचा चेहरासुद्धा तुम्ही मला बघू दिला नाही, तुम्ही मला का सांगितलं नाही, ते पुढचं पुढे काय व्हायचं ते झालं असतं, पण तुमचं काम होतं मला सांगायचं की वडील गेलेत आणि दर्शन घे म्हणून शेवटचं. मग हा प्रश्न मग गेल्यावर सगळ्या गोष्टी झाल्या वगैरे. आणि मग माझ्या वडिलांना नेताना पूर्ण घराच्या बाहेर वगैरे आणलं आणि त्यांना नेत होते रथामध्ये. त्यावेळेला माझ्या मामाने अचानक माझ्या म्हणजे बहिणीला फोन लावला तिच्या मिस्टरांच्या फोनवर आणि डायरेक्टच म्हटला की शेवटचं दर्शन घे. इतकी रडू लागली ती, बापरे. म्हणजे अगोदर आम्ही 1-1.5 तास अगोदर असा फोन केला की वडील ह्याच्यावर ऑक्सिजनवर आहेत आणि डायरेक्ट गेले आणि शेवटचं दर्शन घे, त्यांना न्यायलोत म्हणून. म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही आता, अशा गोष्टी झाल्या. मग तिनं शेवटी म्हणजे काय बघून न बघून जबरदस्ती असं तिच्या नवऱ्यानं वगैरे दाखवलं. मग त्या गोष्टी त्या दिवशीचं सगळं झालं माझ्या वडिलांचं शेवटचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मिस्टरांनी केलं, कारण मी तुम्हाला सांगितलं मला भाऊ नाही म्हणून माझ्या मिस्टरांनी सगळे विधी केले. आणि मग तिसऱ्या दिवशी माझी बहीण तिचे मिस्टर आले आणि मग त्या दिवशी पण म्हणजे माझी आई दुखी आणि मी गेले त्या दिवशी माझ्यापेक्षा माझी बहीण ना खूप इमोशनल आहे. आणि मी कशी म्हणजे जिम्मेदाऱ्या जबाबदाऱ्या अंगावर पडल्यामुळे थोडीशी अशी स्वतःला मी स्ट्रॉंग बनवून ठेवलेलं आहे, पण ती खूप आहे. माझी आई मग माझ्या बाबासमोर होते तर मग म्हणाली की प्रणालीला सांगू नको, प्रणालीला सांगू नको, बाबा गेले, तिला कोणी सांगू नका हो, तिला कोणी सांगू नका, म्हणजे असं रडत होती. पण मग ती आल्यानंतर पण हे झालं, माझी आई थोडी असं चक्कर आल्यासारखं वगैरे, तोही क्षण गेला. मग आत्ता 25 तारखेला 14वा होता माझ्या वडिलांचा 14वा झाला. त्याच्यानंतर मग आम्ही घराला थोडंसं 1-2 दिवस लॉक वगैरे सगळं लावलं. माझ्या मिस्टरांनाही 15 दिवसाच्या वरी सुट्ट्या झालत्या, मग एवढे दिवस तिथं राहणं. आणि मग फायनली काल परवा माझ्या आईला घेऊन आम्ही पुण्याला आलो आहेत. आणि 14व्याच्या दिवशीच म्हणजे 25 तारखेलाच का 26 तारखेला मग माझी बहीण पण गेली. ती मग अगोदर पुण्यात आली तिच्या सासरी आणि मग तिथून जर्मनीला गेली ती. तर अशा सगळ्या गोष्टी झाल्या. आईला मी घेऊन आलेली आहे. आता आईची जबाबदारी तर माझ्यावर आहेच आहे, पण त्याचबरोबर बहीण आणि ज्या मी सुरुवातीला सांगितलं की घरातल्या सगळ्या गोष्टींच्या जबाबदाऱ्या त्यासुद्धा माझ्यावर आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओज जे मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी व्हिडिओज बनवेल आणि टाकेल. आणि कॅमेऱ्यासमोर येऊन कधी बनवेल कधी टाकेल याचं उत्तर तर मी सुद्धा तुम्हाला देऊ नाही शकत, कारण माझ्यासाठी माझी फॅमिली, माझा परिवार, माझा संसार, माझी माणसं ही महत्त्वाची आहेत. आणि त्याच्यानंतर जर वेळ मिळाला तर माझ्यासाठी हे करिअर, हे व्हिडिओज हे आहे. आणि खरं सांगायचं तर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजे एक स्पष्ट भाषेत मला गरज पण नाही आहे, पण कसं पैसा कोणाला नको आहे, करिअर कोणाला नको आहे, आयुष्यात पुढे जाणं कोणाला नको आहे, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करायची त्यातली त्यात वेळ काढून. पण आता मी माझं 95% लक्ष जे आहे ते माझ्या फॅमिली, आई वडील, सासू सासरे या सगळ्या गोष्टींकडे, मुलांकडे देणार आहे. आणि त्याच्यानंतर 5% जर मला हे केलं तर मग मी व्हिडिओज वगैरे. आणि मीही तुम्हाला हेच सांगेल की आई वडील गेल्यानंतर पित्रांची सेवा करा, पित्रांसाठी हे करा, पित्रांसाठी ते करा. ते गेल्यानंतर ते ह्या गोष्टी करायच्याच आहेत, पण ते आहेत तोपर्यंत त्यांना दुखवणं, की त्यांना हे नाही करायचं, ते नाही करायचं. मुलगा असेल तर बायकोचं ऐकून त्यांना दूर करणं, त्यांचं मन दुखावणं, किंवा तुम्ही जर सून असाल तर माझे सासूसासरे असेच तसेच म्हणून त्यांना दुखवणं, अशा गोष्टी करू नका. कारण हे कलयुग आहे. इथे तुम्ही जे पेराल तेच तुम्हाला परत मिळणार आहे. जे बी तुम्ही जमिनीमध्ये रोवाल त्याचंच झाड उगवणार आहे. आज जे तुम्ही देताय त्याचं हजार पटीने जास्त तुम्हाला वापस मिळणार आहे, चांगलं असू द्या, वाईट असू द्या. त्याच्यामुळे आज जर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांबद्दल वाईट वागताय, त्यांच्यासोबत आईवडिलांसोबत हे करताय, तर उद्या तुमच्याही आईवडिलांसोबत ते होईल, तुमच्यासोबतही ते होईल. काय असतं म्हाताऱ्या माणसांचं, फक्त दोन वेळ त्यांना खायला द्यायचं. आणि आपण स्वयंपाक वगैरे ह्या गोष्टी अशा करतो की एखादे दोन माणसं एक्स्ट्रा येऊन जातात दुसरे, मग तुम्ही घरातल्या माणसांना उपाशी ठेवता आणि दुसऱ्यांना चांगलं करता, हेही चुकीचं आहे. आईवडिलांना चांगलं सांभाळा, आईवडील आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घ्या, सगळ्या गोष्टी करा. मला एकदा कुठेतरी असं ऐकलेलं आठवतं, जसं बघा लहानपणी तुमच्या आईवडिलांनी वडिलांनी बोट धरून आपल्याला चालायला शिकवलं, सगळ्या गोष्टी केल्या, तेव्हा आपण लहान होतो. तर आता आईवडील म्हातारे म्हणजे आपले आईवडील आता लहान आहेत, त्यांचं बोट आपल्या हातात घ्या, त्यांना चालवा, त्यांच्या सगळ्या गोष्टी करा. लहानपणी त्यांनी तुमच्यासाठी जे केलं ते आता तुम्ही त्यांच्यासाठी करा आणि आईवडिलांकडे लक्ष द्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करा. आणि जे गैरसमज असतात, हे असे ते तसे ते तसे, तर असं काही नाही, ते तुमच्या जे चांगल्यासाठी आहे त्याच गोष्टी ते तुमच्यासाठी सांगतात. त्याच्यामुळे कमीत कमी किमान आईवडिलांबद्दल तरी गैरसमज जे आहेत ते करू नका, कारण ते तुमचे आईवडील आहेत. बस एवढंच सांगेल. काय बोलू, कसं बोलू, मी काय बोलले. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्यात ना, मला आजही वाटतं की हे स्वप्न आहे, कारण अचानक फोन येणं, मी जाणं, त्या गोष्टी सगळ्या समोर होणं, 15 दिवस कंप्लीट होणं, माझ्या आईला इथे घेऊन येणं, आणि इथे मग आता पहिल्यांदाच माझी आई एकटी आली, मग तिचं रडणं, तिला सगळ्या गोष्टी आठवणं, बाबा इथे हे होते, तिला मग आता दिवस खूप मोठा जातो आहे, मग तिला सगळं आम्हाला मॅनेज करणं, ती सारखं सारखं तिच्यासोबत राहणं, घरी तिला एकटीला सोडून कुठे न जाणं, ह्या सगळ्या खूप गोष्टी ज्या आहेत, जबाबदाऱ्या आहेत, त्या वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे बघू कसे कसे कधी कधी व्हिडिओज येतात. व्हिडिओज आले तर बघा. आणि एक व्यक्ती म्हणून, एक यूट्यूबर म्हणून किंवा तुम्ही माझे व्हिडिओज बघत होता म्हणून कायम मला तुमच्या प्रार्थनेमध्ये किंवा लक्षात ठेवा. त्या दिवशी काय घडलं, 12 तारखेच्या रात्री दिवसभर माझे वडील अगदी व्यवस्थित वगैरे, आणि रात्री 9:30ला आईबाबासोबत जेवले, झोपी गेले आणि अचानक 12:30 वाजता झोपेत त्यांना खोकला आला, माझ्या बाबांना खोकला आला. कारण मी तुम्हाला सांगितलं मागच्या सोमवारी मी त्यांना सर्दी खोकला झाला म्हणूनच गेले होते दाखवायला वगैरे.
तर मी औषध वगैरे सगळे दिले होते. त्याच्यानंतर 5 दिवसांनी त्यांना बोलवलं होतं, ते तेव्हा पण गेले होते आणि खोकला आला. मग तो खोकला आल्यानंतर आईने त्यांना गरम पाणी करून दिलं, वाफेचं मशीन लावून दिलं वाफ घेण्यासाठी, तरी पण तो खोकला काही कमी होईना. मग आईला वाटलं की अरे हा खोकला तर थांबत नाही आहे, गरम पाणी पिलं, वाफ घेतली तरी. म्हणून माझ्या आईने काय केलं, डायरेक्ट तुम्ही वाफ घ्या म्हटली आणि शेजाऱ्यांना बोलवायला गेली. मग शेजाऱ्यांकडे गेली आणि मी तिला सांगितलं होतं कधी काही असं इमर्जन्सी झालं तर घरामध्ये फोन वगैरे लावत बसायचं नाही, आजूबाजूला जायचं आणि उठवायचं. मग ती शेजाऱ्यांकडे गेली, अहो बघा ना ह्यांना ह्यांना काय झालं, खोकलाच थांबत नाही वगैरे. मग आजूबाजूचे शेजारी उठले, मग सगळे आले, काका काय झालं काय झालं. मग तरी पण खोकला थांबत नव्हता. मग त्या सगळ्यांनी काय केलं, बाजूच्यांनी गाडी काढली आणि काका बसा म्हणे. मग माझ्या वडिलांनी दारं लावले, गेटला वगैरे कुलूप लावून घेतलं आणि दवाखान्यामध्ये गेले. तर परळीमध्ये ते त्या दिवशी जवळजवळ 2-3 दवाखाने फिरले, डॉक्टरच नव्हते. मग एक दवाखान्यामध्ये गेले, तिथे डॉक्टर होते, स्वतः ते चालत गेले. म्हणजे तिथे ते म्हटलं वाटतं स्ट्रेचर वगैरे आणू का, तर नाही नाही मी चालत येतो म्हणून चालत गेले. आणि माझ्या वडिलांना दवाखान्याची खूप हे म्हणजे कधीच त्यांनी असं इंजेक्शनसुद्धा घेतलेलं नाही आहे, कधी अशा गोळ्या खाणं नाही किंवा कधी कोणतं ऑपरेशन वगैरे असं नाही. मग ते गेले, त्यांना विचारलं की काय झालं, तर तिथेसुद्धा म्हणे नाही मला काहीच झालं नाही, मला फक्त खोकला आला आहे म्हणे असं म्हटले. आणि मग तिथे गावामध्ये मग माझे चुलते वगैरे पण राहतात. मग माझ्या आईने तिथे त्यांनाही फोन केला की असं असं ह्यांना इथे आणले. मग चुलते वगैरे सगळे तिथे आले. मग त्यांना रूममध्ये नेलं. रूममध्ये नेल्यानंतर त्यांनी ECG वगैरे काढायला समजा पायाला वगैरे काही लावलं असेल आणि ते ऑक्सिजन लावणार की माझ्या वडिलांनी त्यांनी मान टाकून दिली, म्हणजे एका साईडला मान टाकली. मग नंतर त्यांना शॉक दिले, काय ते छाती दाबणं असतं, त्या सगळ्या गोष्टी केल्या, पण काही आलाच नाही. मग त्यांनी बोलवलं वाटतं ह्यांच्यासोबत कोण आहे. मग ते शेजारी ज्यांनी गाडीमध्ये नेले होते ते माझे चुलते वगैरे होते, ते गेले. तर मग त्यांनी सांगितलं की हे गेलेले आहेत, घेऊन जा. मग त्याच्यानंतरच मला फोन आला. मग माझी आई बाहेरच बसलेली होती, मग आईला कसं सांगणार म्हणून मग जे शेजारी होते ज्यांनी बाबांना गाडीत नेलं मग ते बाहेर आले. मग आईने विचारलं त्यांना काय झालं हो संजू ह्यांना, तर ते म्हणजे माझी आई म्हणते मला अजून आठवतं तो एवढ्या रडक्या आवाजात म्हटला म्हणे काय काकू असं म्हणला म्हणे आणि बाहेर निघून गेला. तर पण तेव्हा कसं आपल्याला वाटत नसतं आपला व्यक्ती गेला, तर आईला असं वाटलं नाही की हे गेले असतील का. आईला वाटलं की ॲडमिट वगैरे केलं असेल म्हणून तो म्हटला की काय काकू ॲडमिट करावं लागते वगैरे. मग नंतर माझा एक चुलता बाहेर आला आणि म्हणला म्हणे की तो का तुम्ही घरी जा वहिनी, तुम्ही घरी जा. मग त्या संजूच्या गाडीमध्ये माझ्या आई घरी गेली. आईला वाटलं की ह्यांना ॲडमिट करायचं म्हणून मला घरी पाठवलं. मग माझा एक काकाही घरी आला. मग थोड्याशा वस्तू इकडे तिकडे जागा करणं, त्यांना थोडं बेड वगैरे सोफा सेट इकडे तिकडे सरकवला. मग माझ्या आईला वाटायला म्हणे की एवढ्या रात्री हे सोफा सेट कशाला, जागा मोकळी कशाला करायला आहे, हे करायला आहे.
तर मग कुठेतरी मग आई म्हणली म्हणे, का अहो हे कशाला करायला, त्यांना तर दवाखान्यात ॲडमिट करायचं आणि घरी जागा कशाला करायला. किंवा माझ्या काकांनी सांगितलं वाटतं की वहिनी दादा गेला. आणि मग तिथून मग खूप गोष्टी आता तुम्ही समजू शकता काय काय झालं असेल, कसं कसं. मग माझ्या चुलत्या आज्या सगळ्या आल्या, आजूबाजूच्या सगळ्या बायका, ज्यांच्या मुलांनी गाडीत नेलं होतं त्यांच्या आईनी सगळ्या कॉलनीला सांगितलं वगैरे, मग सगळे आले, मग सांभाळून घेतलं रात्रभर. मग जवळजवळ 2-2:30 वाजता माझ्या वडिलांना घरी आणलेलं होतं वाटतं. मग हे सगळं केलं. तर माझ्या वडिलांचं सांगायला झालं तर अगदी वयाच्या म्हणजे सातवीला किती वय असतं बघा, त्यांच्या सातवीपासून त्यांनी काम केलेलं आहे. खूप आयुष्यात कष्ट केले. आमच्या परीनं, दोघी बहिणींच्या परीनं आम्ही त्यांना खूप सुख दिलं. आणि इथून पुढं तर ना त्यांना ह्या पृथ्वीवर स्वर्ग काय असतो एवढं सुख त्यांना मिळालं असतं. म्हणजे एवढ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी अजून करणार होतो. पण चला, देव असं म्हणतात ना की एक घाससुद्धा जास्त खाऊ देत नाही, एक श्वाससुद्धा जास्त घेऊ देत नाही, जेवढा लिहिलेला आहे तेवढाच देतो. तर अशा काही गोष्टी होत्या. पण आता माझ्या आईला जेवढं सुख, जेवढ्या गोष्टी वडिलांसाठी करायच्या होत्या तेवढा आनंद, तेवढं सुख आईला द्यायचं आहे, आईकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की मी फक्त अगदी एक 5% वेळ मिळाला तर व्हिडिओज रोज अगदी एक 10 मिनटं मिळाली तरी एखादा व्हिडिओ टाकेल. तर अशा काही गोष्टी आहेत. आईवडिलांना सांभाळा. आईवडील एकदा गेले तर परत ते मिळत नाहीत आणि आईवडिलांसारखं प्युअर प्रेम जे असतं ना, निस्वार्थी प्रेम, ते आपल्यावर कोणीच करत नसतं.